हाय, नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आज मी मिनी आकाश कंदील कसे बनवायचे ते या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. इथे मी थोडेसे बनवून घेतलेले आहेत. तर हा एक आपलं ग्लास घेतला, पेपर ग्लास घेतलेला आहे. त्यापासून मिनी ग्ला आकाश कंदील कसे बनवायचे ते मी थोडक्यात तुम्हाला दाखवणार आहे. दिवाळी तोंडावर आलेली आहे, तर दिवाळीसाठी लागणारे जे मिनी आकाश कंदील आहेत ते इथे मी बनवणार आहे. तर त्यासाठी लागणारं जे साहित्य आहे ते ऊल आहे. इथे मी ग्रीन कलरची ऊल घेतलेली आहे. आरीवर्क करतात ते कुंदन घेतलेले आहे आणि लेस घेतलेली आहे. इथे मी छोटी लेस वरती अडकवण्यासाठी घेतलेली आहे. आता मी हे कसं करायचं ते तुम्हाला दाखवते. व्हिडिओ थोडा मी फास्ट केलेला आहे, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. आता इथे मी पूर्णपणे उलन हे पेपर ग्लासला लावून घेणार आहे ग्लू स्टिकच्या साह्याने. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. माझ्या चॅनलवर कोणी जर नवीन असेल तर त्याने लवकरात लवकर सबस्क्राईब करा. बाजूचं बेल आयकॉनला ऑल करा. इथे आता ग्रीन कलरची वूल पेपरला लावून झालेली आहे, पेपर ग्लासला. तर आपलं घरच्या घरी दिवाळीला घरच्या घरी घर सजवण्यासाठी जे आकाशकंदील लागतात, छोटे आकाशकंदील लागतात, ते बनवण्याची आयडिया खूप छान आहे ही. आणि घरच्या घरी अगदी कमी साहित्यामध्ये बनवली जाते. फार मेहनत देखील नाही आहे आणि छान अगदी ॲट्रॅक्टिव्ह दिसतात. आपलं घर सजवण्यासाठी खूप छान वाटतात हे. याच्यामध्ये तुम्ही छोटे एल ई डी बल्बसुद्धा सोडू शकता. इथे माझं पूर्ण झालेलं आहे पेपर ग्लास उलनने कवर करून झालेलं आहे. आणि आता मी इथे ग्लास आता इथे मी ते आरीवर्कचे कुंदन आहेत ते एक एक करून असं मी लावून घेणार आहे. इथे लेस लावली जाते. इथे तुम्ही बघू शकता. जर असे कुणाला मिनी आकाशकंदील जर हवे असतील तर लवकरात लवकर ऑर्डर करा. माझा मोबाईल नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. हवे असतील तर लवकरात लवकर ऑर्डर करा. छान असे वेगवेगळ्या कलरमध्ये बनवलेले आहेत आणि अगदी कमी साहित्यामध्ये बनवलेले आहेत. तुम्ही बघू शकता मी लेस देखील लावून घेतलेली आहे. एका साईडला लावलेली आहे. आता मी दुसऱ्या साईडला म्हणजे जो भाग निमुळता आहे त्या साईडला देखील त्याचप्रमाणे लेस लावून घेते.
इथे मी जे एक्स्ट्राचं उलन आलेलं आहे ते कट करून घेते, कारण की ते जेव्हा लेस लावलं जाते तेव्हा ते वरच्या साईडला थोडेसे दिसले जाते, त्यामुळे ते कट करून घेतलेलं आहे. इथे आता लेस दोन्ही साईडची लेस लावून झालेली आहे. आता इथे मी वरती जे अडकवण्यासाठी जी लेस लागणार आहे ही मी अगदी छोटी स म्हणजे तिची जाडीची आहे ती छोटी घेतली आहे. म्हणजे आपण जे साड्यांसाठी किंवा ब्लाऊजसाठी आपण जे लटकन लावण्यासाठी जी लेस वापरतो ती लेस मी इथे घेतलेली आहे आणि त्याच्याने मी हे दोरीसारखं असं लावून घेते, म्हणजे आपले कंदील छान असे अडकवले जातील. दोन्ही साईडला छान असं चिकटून घेते. छान वाटतात हे असे छोटे छोटे कंदील. मार्केटमधून विकत आणण्यापेक्षा हे असे घरी तुम्ही करू शकता. ज्या गृहिणी आहेत त्यांना छान असं व्यवसाय आहे हा, छान संधी आहे. आणि घरबसल्या तुम्ही हे असे कंदील सेल देखील करू शकता. हे बघू शकता तुम्ही किती छान झाले, छान वाटतं, ॲट्रॅक्टिव्ह वाटतं अगदी. आता मी जे आरीवर्कचे कुंदन आहेत ते इथे चिकटवून घेते. चार बाजूला चार असं मी चिकटवून घेणार आहे. हे थोडे महाग असतात. तुम्हाला जर म्हणजे मला हे मार्केटमध्ये एक दहा रुपयाला मिळालेलं आहे, त्यामुळे थोडं ते महाग वाटलं, म्हणजे महाग पडलं मला. जर तुम्हाला असं सेल वगैरे करायचं असेल तर एकतर होलसेलने घ्या किंवा जे दुसरे असे कुंदन भेटतात ते तुम्ही वापरू शकता, किंवा ज्यांना परवडणार असेल त्यांनी यापैकी म्हणजे असे कुंदन जरी वापरले तरीही चालतील. दिसायला खूप छान दिसतं. तुम्हाला जर वरून ते ओपन दिसते स्पेस, त्याच्यावरती म्हणजे व्हाईट कलरचं दिसतंय त्याच्यावरती जर उलन लावून घ्यायची असेल तरी घेतली तरी चालेल, ते पण छान दिसेल. म्हणजे ते भा तो भाग असं व्हाईटमध्ये दिसणार नाही. किंवा आतून पण थोडी तुम्हाला लावायची असेल तर आतूनही लावू शकता, पण हेही छान वाटतात असे छोटे छोटे आकाशकंदील. आता इथे मी दुसरं आकाशकंदील बनवणार आहे. म्हणजे इथे मी जे लटकन घरी माझ्या शिल्लक होतं त्याच्यापासून मी हे बनवणार आहे. मध्ये ग्लासच्या मध्ये हे लटक लटकन लटकणार आहे. तर सर्वप्रथम मी आता इथे मोती कलरची उलन घेतलेली आहे आणि ती आता मी ग्लासला सगळ्या बाजूने फिल करून घेते छानपैकी असं. तुम्ही बघू शकता. माझा व्हिडिओ लाईक करा, आवडला असेल तर नक्की लाईक करा.
अशा प्रकारे मी उलनने पूर्ण फिल करून घेतलेलं आहे. तसेच लेस देखील मी लावलेली आहे दोन्ही साईडने, वरती अडकवण्यासाठी देखील दोरी मी लावलेली आहे. आता मी इथे लटकन अडकवणार आहे. मी सुईच्या साहाय्याने ते करून घेते. दोरा आहे इथे, सुईच्या साहाय्याने. किती हाईट पाहिजे ते आपल्यावर डिपेंड आहे, तुम्हाला किती खाली हवं आहे त्याप्रमाणे ती हाईट तुम्ही ठेवू शकता. आता इथे मी हे दोरा आहे तो थोडासा कट करून घेणार आहे आणि त्याची गाठ मारून घेणार आहे. छान असे अट्रॅक्टिव्ह वाटतात हे आकाशकंदील. घरच्या घरी अगदी बनवणार बनवण्यासाठी छान आयडिया आहे ही. अजून तुम्ही जे गिफ्ट रॅपर असतं त्यापासून देखील तुम्ही हे असे आकाशकंदील बनवू शकता, मोठेसुद्धा बनवू शकता. हे निघालं माझं त्या सुईच्या ह्याच्यातून. आता हे बघा, मी परत ते करून घेतलं, लावून घेतलं, वरून ग्लूगनने ते पॅक करून घेतलं, त्यामुळे ते राहिलं आहे. आता इथे मी लटकन चॉकलेटी कलरचं घेतलं आहे, त्यामुळे मी इथे उलन देखील असं मरून कलरचीच घेते, म्हणजे ते दिसायला छान दिसेल. माझ्याकडे ते कुंदन संपलं होतं, त्यामुळे तिथे आता मी उलननेच असं गोल राऊंड करून घेणार आहे सगळ्या बाजूने. हे बघू शकता, खूप छान वाटतात. अशा प्रकारे आकाशकंदील तुम्ही घरच्या घरी बनवू शकता, मोठे आकाशकंदील देखील बनवू शकता. इथे बघू शकता किती आकाशकंदील मी बनवलेले आहेत, वेगवेगळ्या कलरमध्ये केलेले आहेत, छानच वाटतात. अशा प्रकारे तुम्ही नक्की करून बघा घरच्या घरी, छान छान वाटतात. हे लटकनचे आहेत, दोन प्रकारचे मी बनवलेले आहेत. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच शेअर करा, कमेंट करा आणि कुणीही बॅड कमेंट करू नका प्लीज. धन्यवाद.